New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील भोनेमाळ परिसरातील जुन्या बसस्थानक चौकात आज एका तामिळनाडू ट्रकने टी एन चाळीस क्यू सत्तावीस तेवीस समोर उभ्या असलेल्या राजस्थानी ट्रकला आर जे चौदा जी के बावीस त्रेपन्नला जोरदार धडक दिली. या अपघातात एक दुचाकी, एक चारचाकी वाहन देखील ट्रकच्या धडकेला लागले. सुदैवाने मोठी जीवितहानी झाली नाही, मात्र एका महिलेसह दोघे किरकोळ जखमी झाले आहेत. बुधवारी सायंकाळी शाहू पुतळ्यापासून वाजपेयी चौकाकडे जात असताना ट्रक स्पीड ब्रेकरजवळ आला. याचवेळी समोरून एक महिला मुलीसह दुचाकीवरून गाडी क्रमांक अज्ञात बालाजी प्रोसेसच्या दिशेने निघाली होती. अचानक दुचाकी आडवी आल्याने ट्रक चालकाचा ताबा सुटला आणि ट्रकने त्या दुचाकीला घासले. त्यामुळे दुचाकीवरील महिला खाली पडली व किरकोळ जखमी झाली. यानंतर ट्रक समोरून येणाऱ्या आल्टो कारला एम एच शून्य नऊ डी एक्स पासष्ट तेवीस धडकून पुढे गेला, ज्यामुळे कारच्या दोन्ही दरवाजांचे मोठे नुकसान झाले. अखेर ट्रक समोर उभ्या असलेल्या बारा चाकी ट्रकवर जाऊन आदळला. ही धडक इतकी जबरदस्त होती की उभा ट्रक जवळपास तीस फूट मागे सरकला. या अपघाताची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींवर प्राथमिक उपचारासाठी पाठवण्यात आलं असून अपघाताची नोंद करण्याचं काम सुरू आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही मोठी जीवितहानी झालेली नाही, मात्र वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती.